हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त असा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आज आहे आमच्यात भजी पार्टी. तर भजी पार्टी ह्याच्यासाठी आहे की आज मी जेवणामध्ये फक्त खिचडी बनवली, काय बनवलेलं नाही आणि भाजी वगैरे सुद्धा काय बनवली नाही, फक्त खिचडीच बनवली. तर खिचडीसोबत आम्हाला भजे खायच्यात. आणि असं होतं की पाऊस पडला किंवा थोडंसं ढगाळ वातावरण झालं की आमच्या इथं भजे खायची सगळ्याला इच्छा होती आणि खास करून तर माझ्या मोठ्या भावाला होती. पाऊस पडला की मग त्याचा फोन आला की समजायचं की त्याला भजे खायच्यात. आणि त्याचं असं असतं की भजे मला वाटतं भजे बनवले असतील तू, किंवा पाऊस पडायला लागला आहे तर भजे फिजे बनवावे, पाहुण्याला खायला बोलावे, त्याचं असं असतं. तर आज काय ती येणार नाही खायला, तो बाहेर गेला आहे. तर आज आमच्यासाठी सगळ्यांसाठी भजे आम्ही बनवणार आहोत खायला. तर मी म्हणलं चला आता कशा कशाचे भजे बनवणार आहे तुम्हाला दाखवणारच आहे. आणि एक भजे करताना म्हणजे समजा की कांद्याचे भजे करायचे तर फक्त कांद्याचे संपत नाहीत करून, तर आणखीन दुसरे थोडे थोडे दुसरे करावंच लागतात. तर आता मी कशा कशाचे भजे करणार ते तुम्हाला दाखवते. आणि आणि आपण जर एक पीठ मिक्स केलं ना तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा आपण पद्धतीचे भजे बनवू शकता. तुम्हाला कांदा बनवायचा असेल कांद्याचे भजे बनवू शकता, बटाट्याचे, फ्लावरचे, जे पाहिजे ते तुम्ही भजे बनवू शकता त्याचे. तर आता मी कशा कशाचे बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. व्यवस्थित पीठ मिक्स करून घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या भज्यावर एक मस्तपैकी असा लेअर तयार होईल. नाही तर खूप जास्त असं पातळ पीठ झालं ना तर भजे चांगले लागत नाहीत आणि त्याच्यावर एक कव्हर येत नाही आहे. ठीक आहे, त्यासाठी पीठ खूप छान मस्त असं व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे. पिठामध्ये चटणी, मीठ, हळद हे सगळं व्यवस्थित प्रमाण व्यवस्थित झालं पाहिजे, तेव्हा भजे खायलासुद्धा खूप छान आणि टेस्टी लागतात. ठीक आहे, माझं पीठ खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त असं पातळसुद्धा नाही आहे. पिठामध्ये मी काय काय टाकलं ते सांग. तर थोडीशी हळद टाकली, थोडीशी लाल चटणी टाकली. चटणी तुम्ही टाकली तरी चालेल, नाही टाकली तरीसुद्धा खूप छान मस्त भजे होतात. त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा आहे. ओवा टाकल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये पीठ मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये दोन ते तीन चिमट म्हणा सोडा टाकायचा आहे. खूप जास्त सोडा टाकायचा नाही, नाहीतर काय होतं खूप जास्त तेल बसतं भज्यामध्ये. त्यासाठी एक दोन चिमट टाका. तुम्हाला जास्त पीठ असेल तर तुम्ही दोन तीन चिमट टाकू शकता, थोडं पीठ असेल तर एक चिमट टाकू शकता. ठीक आहे, सोडासुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कमी जास्त टाकणं, नाहीतर तेल जास्त बसलं ना भजे खायला बिलकुल चांगलं लागत नाही आणि खाल्ल्यानंतर आपल्याला एकदम असं मळ मळमळायला लागतं किंवा उलटी यासारखं लागतं, का तर जास्त आपलं तेल पोटात जातं. त्याच्यासाठी सोडा खूप कमी प्रमाणात टाकायचा आहे. आणि पीठ मिक्स केल्यानंतर शेवटी आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकायची. कोथिंबीर एकदम असे भजे वगैरे काही तळलं ना त्याच्यावरती कोथिंबीर असे मस्त कलर देते आणि खायलासुद्धा टेस्टी लागते आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. त्यासाठी कोथिंबीरसुद्धा वरतून मस्तपैकी हिरवीगार अशी कापून टाका. तर चला पटापट भजे करते. आणि भजे करताना पप्पा आले माझे, तर आल्यानंतर मी म्हटलं त्यांना बसा भजे खाता, म्हटलं नको मला जायचं आहे, का तर ती शिर्डीला गेले होते, आज काम होतं त्यांचं. तर येताना त्यांनी तिकडून प्रसाद घेऊन आले होते, तिथे प्रसाद द्यायला आले होते मला. तर प्रसाद दिला आणि मी म्हटलं ठीक आहे आलात तर मला आता भजे खायला बसा. तर नको म्हणले मला जायचं आहे, जेवण केलं नाही मला जेवायचं, म्हटलं जेवा, तर नको म्हणले घरी जातो. तर ठीक आहे म्हटलं थोडेसे भजे घेऊन जा जाताना. मग त्यांना मी थोडेसे भजे बनवते आणि पटकन देते. आणि नंतर नंतर आमच्यासाठी बनवते. तर चला पटापट भजे करते. मला आता कशा कशाचे भजे बनवायचे ते तुम्हाला सांगते. मी आता इथं ह्याचे भजे बनवलेत, बटाट्याचे भजे बनवून झालेत. आता अंड्याचे भजे बनवायला मी सुरुवात केलेली आहे. आता हे थोडेसे भजे बनवल्यानंतर देते आणि बाकी मग सगळे रिपीट भजे आम्हाला सगळे बनवायचे आहेत. अंड्याचे म्हणा, बटाट्याचे म्हणा, आणखीन कशाचे बनवायचे तर तुम्हाला समोर दिसणारच आहे. तर सगळे बट भजे पटापट बनवते. हे बघू शकता एवढे झालेत भजे. तर थोडेसे अंड्याचे भजे आणि थोडेसे बटाट्याचे भजे पप्पाला देते बांधून. ताटामध्ये काहीच नव्हतं राहिलं, त्याच्यासाठी एक भजा ठेवला आहे. तर काय होते, ताटामध्ये म्हणा किंवा टोपल्यामध्ये म्हणा, टोपलं म्हणा कधीही खाली वगैरे ठेवायचं नाही. टोपल्यामध्ये एक भाकरीचा तुकडा का होईना पण ठेवावं लागतं. थैली काढली तर थैलीसुद्धा फाटून गेली होती. तर असं सामान आणलं ना तर थैल्या मी सगळ्या जम जपून ठेवते, जेणेकरून कधीतरी अशा कामाला येतात. आणि आता प्लास्टिकच्या थैल्या तर बंद झाल्या होत्या, परत चालू झाल्या, ती कधी काही बंद होत नाहीत. तर मला वाटलं होतं की बंद झाल्यानंतर परत येणार नाही, त्यासाठी मी खूप साऱ्या अशा थैल्या जमा करून ठेवल्या होत्या लागतील म्हणून. तर तरीसुद्धा आता चालूच आहे, त्यासाठी वापस येतात. तर तर एक मोठी थैली भरून अशा थैल्या साठल्यात माझ्याकडे. तर चला त्यातसुद्धा कामाला येतील आज ना उद्या. आता मी तर आता मी बटाट्याचे भजे बनवते. आणि काय करायचं, भजे बनवताना गॅस कमी नाही तर जास्त एकच करायचं आहे, सारखं कमी जास्त करायचं नाही. मी पहिल्यापासून गॅस फास्ट करून भजे करत होते, पण पप्पाला भजे देताना मी गॅस कमी केला होता. तर मी आता एकदा गॅस फास्ट करणार आणि पूर्ण भजे होईपर्यंत गॅस फास्ट ठेवणार आहे. नाहीतर मग खूप जास्त असं तेल भरतं आणि मग तेल भरलेले भजे बिलकुल खायला चांगले लागत नाहीत. आणि शिवाय त्याच्यामध्ये मी थोडंसं थोडं जास्त जास्त असं पीठ टाकते, का तर जे बोटाचं वगैरे पीठ पडतं ना, तर ते जे कुरुम कुरुम होतं ना खायला तळल्यानंतर, ज्या त्याचा भुगा म्हणा किंवा चुरा म्हणा, तोच स्नेहाला चुरा खायला खूप जास्त आवडते. त्यासाठी मी जास्त तेल म्हणजे कमी जास्त असं करत नाही गॅस, नाहीतर मग त्या चुऱ्यामध्ये म्हणा सुद्धा त्याच्यासुद्धा खूप जास्त असं तेल भरतं आणि मग खायला चांगलं लागत नाही. भजे बनवत बनवत तिकडे अंडेसुद्धा सोलते मी, अंड्याचे भजेसुद्धा करायचे आहेत. अंड्याचे भजे मला आणि स्नेहाला खूप जास्त आवडतात. सचिनला आणि स्वप्नीला एवढे काय आवडत नाहीत, एखादा खातात पण त्यांना एवढं आवडत नाही आहेत. तर आता बटाट्याचे भजे झाल्यानंतर अंड्याचे भजे करणार, अंड्याचे भजे झाल्यानंतर पनीरचे भजे करणार आहे. तर हे दोन तीन प्रकारचे असे भजे करणार आहे आणि त्याच्यासाठी एकच पीठ फक्त मळलेलं आहे आणि एका पिठामध्ये हे सगळे मी भजे एकदाच करणार आहे. तर चला पटापट मी अंडे सोलते, कट करून घेते. एके अंड्याचे दोन भाग करून मी तसे भजे बनवते, जेणेकरून व्यवस्थित त्याची पिठाने म्हणजे लेअर तयार तयार होईल. नाही तर अख्खे अंडे जरी बनवले ना तर एवढे चांगलं लागणार नाही, त्याच्यासाठी मी अर्धे अर्धे अंडे करून त्याचे भजे बनवणार आहे. तर ही अंडे कट करून घेते आणि पटापट त्याचेसुद्धा भजे बनवून घेते. तर हा प्रसाद आहे जी शिर्डीहून पप्पाने आणला आहे आणि इतका मस्त असा हा प्रसाद आहे का तर प्रसाद तर चांगलाच असतो सगळा, तो नाही आहे, पण हे लाडू ना खूप छान आणि टेस्टी लागतात, एकदम असे तुपामध्ये बनवलेले असतात आणि खूप छान लागतात हे लाडू. तर हा प्रसाद मी बऱ्याच वर्षानंतर खायला लागले, का तर आमचं लग्न झाल्यानंतर आम्ही पाया पडायला गेलो तवा खाल्ल्याला आणि त्यानंतर बहुतेक एकदा का काय खाल्ला आहे, त्याच्यानंतर खाल्लाच नाही आहे. पप्पांनी काल गेले होते इकडं काम होतं तर म्हणलं तुम्हाला सांगितलं ना मी, काम होतं ते पप्पा गेले होते, तर येताना त्यांनी आणले होते लाडू, तर ती मला आणून दिले. चला इकडं सगळं भजेसुद्धा माझे करून झालेत, आता फक्त पनीरचे भजे राहिलेत, अंड्याचे आणि बटाट्याचे करून झालेत.
आणि पनीर तुम्हाला तर माहिती आहे, मी हमेशा उरलेलं पनीर कधी पण पाण्यात डुबून फ्रीजमध्ये डब्यामध्ये पॅक करून ठेवते. आता काल भाजी बनवून झाली, आता एवढं पनीर उरलं होतं तर म्हटलं चला ह्याचे पण भजे करून टाकते. तर त्यासाठी कट करते. आणि पनीर जर चार पाच सहा दिवस जरी राहिलं ना, पाण्यात जर ठेवलं ना, जसंच्या तसं राहतं, बिलकुल असं तुकडे होत नाहीत किंवा खराब होत नाही आहे. नसं काय होतं ना, असं जर आपण वरती ठेवलं ना पनीरचे खूप जास्त असं भुगा होतो आणि लगेच समजून येतं की ते पनीर शिळं आहे आणि ते त्याचे तुकडे व्हायला लागले, एकदम असं कटसुद्धा होत नाही व्यवस्थित, त्याचा खूप जास्त असा भुगा होतो. तर ते पनीर एकदम असं खराब व्हायला लागलेलं असतं. त्यासाठी कधी पण पनीर पाण्यात ठेवायचं आणि पाणी एक दिवस आड करून बदला किंवा दररोज जरी बदलला तरीसुद्धा चालेल. जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही दररोज पाणी बदला, नाही तर मग एक दिवस आड करून पाणी बदला, तर पनीर तुमचा आठ दहा दिवस आरामात राहील. पण कधी पण काय होतं, दुधाच्या वस्तू असतील ना, पेढे म्हणा किंवा पनीर म्हणा, हे ताज्या ताज्याच वापरल्या पाहिजे. पण संपलं नाही तर एक दोन दिवस करून आपण वापरू शकतो. तर त्याची ठेवण्याची पद्धत अशी आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा यूज करा, तुमचं पनीर आरामात व्यवस्थित टिकल. तर आता पनीरचे सुद्धा भजे करून घेते आणि मग जेवायला बसतो. माझी खिचडीसुद्धा तयार झालेली आहे, खिचडी बनवली फक्त. तर मस्तपैकी अंड्याचे, पनीरचे आणि बटाट्याचे भजे तयार आहेत. तर चला खिचडीसोबत मस्तपैकी खाऊया. हे तिघेजण जेवायला बसलेत, मी ह्याचा व्हिडिओ काढते आणि मला का आता थोडेसे भजे तळ तळायचे राहिले, जे कढईतले आहेत ते करून घेते आणि नंतर मी पण जेवण करते.
तर मग जेवण वगैरे सगळ्याचं झालं, भजे खूप छान मस्त झालते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि दुसरं म्हणजे की आता स्नेहा गेली आईकडे झोपायला, का तर गुड्डी गेली, बाळ गेल्यानंतर मम्मीला करमना गेलं आणि शिवाय आज पिऊ बॉन्ड सुद्धा फिरायला गेलेत, तर मम्मीला एकदम असं सुनं सुनं वाटायला लागलं. त्यासाठी स्नेहाला तिनं झोपायला बोलवलं होतं. स्नेहा गेली झोपायला आणि आता आम्ही जातो वरती राऊंड मारायला, राऊंड मारतो. आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्ही सुद्धा नक्की पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.